मी माझा प्रचार करणार, तुम्ही मला रोखू नाही शकत.
तुम्ही तुमचं काम करा ना साहेब.
तुम्ही तुमचं काम करा, आम्ही आमचं काम करणार.
काय म्हणणार?
आम्ही जनतेला सांगणार ईव्हीएम मशीन मध्ये झोल होतो, आम्ही जनतेला सांगणार
काय तत्कार नाही आम्हाला.
आम्हाला पण माहिती आहे होतोय म्हणून, पण आम्हाला काम दिले, आम्ही करतोय.
झोल होतो. मग तुम्हाला माहिती, मग कशाला लोकांना दिशाभूल करायचा? बरोबर ना? लोकांना दिशाभूल कशाला करायचं?
हे तर-
तुम्ही एक काम करा, कागद घ्या, कागदावर लिहा तुमचं काय म्हणणं आहे आणि सगळ्यांची
जे काय लिहायचं ना लिहा
नाही नाही,
सह्या घ्या.
कागदावर, द्या आम्हाला.
हा.
जाके कोर्ट में कंप्लेन करो ना भाई.
माझा माझं म्हणणं असं आहे, ईव्हीएम मध्ये झोल होतो आणि ईव्हीएमचा अपप्रचार चालू आहे इकडे सर्व महाराष्ट्रामध्ये. आत्ताच का प्रचार चालू आहे? एवढा दहा वर्षापासून ईव्हीएम मशीनचा यूज होतोय, वापर होतोय, आत्ताच का हा प्रचार चालू आहे? हा आपल्याला कळलं पाहिजे सर्वांना. सब लोग आप समझो, ईवीएम मशीन में झोल होता है. ये खाली प्रचार चल रहा है ना, ये खाली पता नहीं कौन बोला इनको, प्रचार कर रहा है अपना बीएमसी के थ्रू से. आप लोग भी समझो,
बीएमसीचं नाही, महाराष्ट्र शासनाकडून आले आम्ही.
अरे पण इथे तुम्ही ट्राय करा ना, बघा ना.
महाराष्ट्र शासन की तरफ से हो रही है.
अच्छा, किस बेस पर आप बोल रहे हैं कि मतलब
हो ऐका, इथे
जनता को जनता को कुछ भी सुविधा नहीं मिल रहा है.
झोल होता है? किस बेस पर बोल रहे हैं झोल होता है?
हम लोग डालते वोट किसको और मिलता वोट किसको, ऐसा ये मशीन का झोल है.
नहीं नहीं
तुम्ही अपप्रचार कशावर म्हणताय?
हा, ईव्हीएम मशीन मध्ये झोल होतो,
कशावर म्हणताय? काय आ- आम्हाला हे दाखवा फक्त.
नहीं होता है, नहीं
ईव्हीएम मशीन मध्ये झोल होतो.
अरे
होता यार,
तुम्ही तुम्ही मला लिहून देणार का?
पण कसं होतं झोल?
झोल थोड़ी होता होगा.
ऐका, तुम्ही मला लिहून देणार का की ईव्हीएम मशीन मध्ये झोल होत नाही?
नाही नाही, आम्हाला हा डेमो दिलेला आहे लोकांना दाखवण्यासाठी.
हो, देतो देतो, या या,
लिहून देणार तुम्ही?
हो, देतो देतो.
हे हे- हे इकडे व्हिडिओ. तुमचं नाव सांगा साहेब, काय तुमचं नाव?
हा, माझं नाही घ्यायचं.
यांचं नाव आहे सचिन मधुकर पाटील. हे सांगतात की ईव्हीएम मशीन मध्ये झोल होत नाही, हे लिहून देणार आहेत.
आता आम्हाला डेमो दाखवतो ना, प्रत्यक्ष दाखवतो, बघा तुम्ही डेमो
अप्लिकेशन हे लिहून देणार आहेत. मी यांच्याकडून लिहून घेणार आहे आता, ईव्हीएम मशीन मध्ये झोल होत नाही म्हणून. आम्हाला बॅलेट पेपर पाहिजे, बॅलेट पेपरवर इलेक्शन झाली पाहिजे.
अरे मग तेच सांगतोय तुम्हाला की लिहून द्या तुम्ही आम्हाला, आम्ही
जे शंका आहे त्यांना बोलू द्या ना.
बॅलेट बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे.
कलेक्टरला देतो तिथे.
तुम्ही तुमचं काम करा ना साहेब.
आमचं म्हणणं असं आहे, बॅलेट पेपरवर इलेक्शन झालं पाहिजे.
तुम्ही कधी बोलता कधी शासनाकडे जावा, काय आहे?
आता ह्यांनीच ह्यांच्या तोंडावरून तोंडावरूनच आलेलं आहे की ईव्हीएम मशीन मध्ये झोल होतो,
आता आता तुम्ही स्वतः बोलला की बाबा हा झोल होतोय म्हणून.
झोल होतोय म्हणून ह्यांनी ह्यांनी स्वतःहून बोलले, हे स्वतःहून बोलले की ईव्हीएम मशीन मध्ये झोल
कशाला झोल? तुम्हीच बोलताय झोल होते. अरे कशाला झोल होईल? बघा तुम्ही ट्राय
अरे तुम्ही पण बोलला ना साहेब.
होते.
बघा इथे तुम्ही.
बरं ठीक आहे.
जनतेला माझं हेच म्हणणं आहे, ईव्हीएम मशीन मध्ये झोल होते, बॅलेट पेपर पाहिजे आम्हाला, बॅलेट पेपरवर इलेक्शन झाली पाहिजे.
अरे मग तेच सांगतोय तुम्ही लिहून द्या कलेक्टरच्या नावाने आणि सह्या करून घ्या.
अरे वो चीज के लिए जाके कोर्ट में कंप्लेन करो, डालो आप,
हा, आम्ही देतो त्याच्यावरती.
सब जगह कंप्लीट हुआ है, दिल्ली तक आंदोलन चल रहा है, दिल्ली में भी आंदोलन चल रहा है,
है कि नहीं?
हो, यांचं नाव घ्या, यांचं नाव लिहून घ्या आणि मोबाईल नंबर नंबर लिहून घ्या.
सारा जगह आंदोलन चल रहा है. माझं नाव घ्या, घ्या ना माझा.